अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर, श्री स्वामी समर्थ प्रधान सेवा केंद्र दिंडोरी दरबार, परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या आज्ञेनुसार जळगाव येथील सर्व 18 स्वामी समर्थ सेवा केंद्रांमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गुरुपूजन करण्यात आले. तसेच प्रतापनगर केंद्र येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुरुपूजन पौर्णिमा उत्सव मोठ्या संख्येने उत्साहाने पार पडला. तसेच यावेळी भारतीय संस्कृती अबाधित राहावी, त्याचं संरक्षण व संवर्धन व्हावं या उद्देशाने सर्व संतांचे चरित्र व संत मालिका यांचे प्रदर्शन प्रतापनगर सेवा केंद्र या ठिकाणी भरवण्यात आले होते. तसेच राष्ट्रीय सेवा म्हणून रक्तदान शिबिर सिव्हिल हॉस्पिटल जळगाव यांच्यामार्फत आयोजित करण्यात आले होते. यामध्येही असंख्य सेवेकऱ्यांनी रक्तदान करून आपला सहभाग नोंदवला. गुरूंच्या पाच प्रकारापैकी श्री स्वामी समर्थ महाराज हे गुरुतत्व असून अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यांना गुरुस्थानी मानून आपला योगक्षेम चालवावा व योग्य शिष्य परंपरेचे ज्ञान होऊन गुरुपदी लीन करून घ्यावे, अशी प्रत्येक सेवेकरी यांनी गुरुपद घेताना प्रार्थना केली.
आज गुरुपौर्णिमा. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय व स्वामी समर्थ केंद्र प्रतापनगर यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. महिलांचा उत्कृष्ट सहभाग लागतो आहे आणि सगळ्या सेवेकरांनी रक्तदान करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि हे सगळं रक्त गरीब आणि गरजू रुग्णांसाठी उपयोगात येईल. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, प्रधान सेवा केंद्र दिंडोरी दरबार आणि अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ यांच्या प्रमुख परमपूज्य गुरुमाऊली आणि आदरणीय परमपूज्य चंद्रकांत दादा यांच्या आशीर्वादाने दिंडोरी प्रणित प्रतापनगर जळगावमधील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र प्रतापनगर येथे आज गुरुपूजनाचा सोहळा आयोजित दरवर्षीप्रमाणे आयोजित करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये आज प्रत्येकाने आज महाराजांना, स्वामी महाराजांना गुरु करायचंच आहे. स्वामी महाराज हे गुरुतत्व आहे. हे गुरूंचे जे पाच प्रकार असतात त्यामधील गुरु, सद्गुरू, परमगुरू, परात्पर गुरु आणि गुरुतत्व.
आज सकाळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या 11 मूर्त्यांवर श्री स्वामी समर्थ महाराजांचा पूजाभिषेक करून षोडशोपचार पूजन करण्यात आलं.
तर गुरुतत्व हे प्रत्यक्षात दत्त महाराज आणि दत्त महाराज म्हणजे स्वामी महाराज आहेत.
तसंच यानंतर या सर्व मूर्त्या गुरुपूजनासाठी प्रतापनगर केंद्राच्या याच्यात ठेवण्यात आल्या.
तर आज प्रत्येकाने महाराजांना गुरु करून त्यांचे आशीर्वाद घेऊन त्यांच्या चरणी लीन होऊन आज त्यांना आपला सर्व योगक्षेम आणि आपला सर्व भार त्यांना सोपवून त्यांच्यापदी त्यांच्या चरणी लीन व्हायचा आज दिवस आहे.
त्यानंतर प्रत्येक सेवेकऱ्याने यावर दोन पळ्या पाणी घालून, पंचामृत घालून महाराजांना वंदन केलं व आपली प्रार्थना केली. आणि यानंतर 8 वाजता भोपाळी आरती झाली.
आणि सर्वात महत्त्वाचं, आपली भारतीय संस्कृती ही जतन आणि संवर्धन व्हावी, आपल्या पुढील पिढ्यांना हे मार्गदर्शन मिळावं आपल्या संस्कृतीचं, त्या उद्देशाने आपल्या प्रतापनगर सेवा केंद्रामध्ये आज सर्व संत मालिका आपण इथे प्रस्तुत केलेली आहे आणि संतांचे जे चरित्र आहे तर तेही आपण इथे मांडून त्यांचंही आपण आज पूजन केलेलं आहे.
तसेच 10:30 वाजता महानैवेद्य आरती झाली आणि महाप्रसाद वाटप झालं. त्यानंतर दिवसभर स्वामी समर्थ केंद्रांमध्ये गुरुपूजनाचा कार्यक्रम अखंड सुरू होता. यामध्ये असंख्य सेवेकऱ्यांनी सहभाग नोंदवला. श्री स्वामी समर्थ.
सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की जे आपले ग्रंथ आहेत हे पण आपले गुरुच आहेत. कारण की असं म्हटलं जातं की संत भगवंत म्हणजे जर आपण ग्रंथ वाचले तरच संत समजतील आणि संत समजल्यावरच आपल्याला भगवंताकडे जाता येतं. तर आज याचं आहे ना हे त्रिकूट जे आहे ग्रंथ, संत आणि भगवंत, याचं आज आपण इथे प्रत्यक्ष रूपात आपण आज इथे आपण हे प्रस्तुत केलेलं आहे. तर हे प्रत्येकाने जर बघून याच्यामध्ये सहभाग घेऊन हे जर जाणून घेतलं तर आपल्या ना ही भारतीय संस्कृती याचं संवर्धनही होणार आहे, जतनही होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मातृदेवो भव, पितृदेवो भव आणि राष्ट्रदेवो भव ही संकल्पना प्रत्येक विद्यार्थ्यांमध्येही रुजणार आहे. त्यासाठी आपण हे आज सगळं प्रेझेंटेशन इथे आपण सादर करीत आहोत. तर याचा लाभ आपण सर्वांनी अवश्य घ्यावा. झालेली सेवा स्वामी. आज सर्वात महत्त्वाचं की या रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. तर त्यानिमित्ताने आपण दर वर्षातून 2 ते 3 वेळा दोन्ही सप्ताहामध्ये आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपण रक्तदान घेत असतो. तर रक्तदानही आपलं इथे चालू आहे, एक राष्ट्रीय सेवाही आहे. त्यानिमित्ताने सर्वांना आव्हान आहे की त्यांनी जास्तीत जास्त रक्तदान करावं. आणि आज गुरुपद घेण्यासाठी जळगावमधील ग्रामीणमधील असंख्य भाविक जवळपास 5 ते 10 हजार सेवेकरी आज प्रतापनगर केंद्रात उपस्थिती आहे. आणि आज दिवसभरात सर्वांचं गुरुपूजन ही व्यवस्था आपण इथे केलेली आहे. सर्वांना प्रसादाची आपण व्यवस्था इथे केलेली आहे आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा. श्री स्वामी.